ह्या इकडं इतकी अडचण झाली आहे आणि इकडं सगळे आजी लोक बसतात इथं खुर्चीवर. हो हो खुर्चीवर इथं बसतात सगळेजण. तर इचू किड्याचं म्हणून इकडचं सगळे आज घाण काढून घ्यावं म्हटलं. ही फांद्या वाढल्या तर भिंतीच्या कडेला ही घाण सा साठलेली आहे, गवत झाले भरपूर. तर म्हटलं हे सगळं निर्मळ करून घ्यावं, कारण गरमी खूप आहे आणि इकडं जरा गारठा आहे. गेल्या वर्षी इकडंच दोन सा आपल्याकडं म्हणजे कोबरा होता, नाग होते, दोन निघाले होते. तर त्याच्यामुळं खूप भीती वाटते की आपल्या आजी लोकांना माहिती पडत नाही, वयस्कर आहेत, कुठं पण बसते, तर ह्या झाडाची सावली इकडं असते म्हणून मग इकडचं पण साफसफाई करावं म्हटलं जरा. काही झाडं आता इथं एक झाड होतं त्याचं तोडले आणि हे आपलं लिंबाचं झाड आहे इथं, आणि इथंच सगळे बसतात दिवसभर. त्यांना वरी नको वाटतं, गरम हे होतं ना, ह्या झाडाच्या खाली बसतात. मग आज काय म्हटलं, सगळं काही काम नाही आहे ना, तर आज सगळं ही स्वच्छ करून घ्यावं तोडून नाही का इकडचं. तर बोलवलं एक मामा आहेत ओळखीचे, चांगले आहेत ते, आणि ते बरोबर सगळं करून देतात तोडून वगैरे. तर आता कत्ती आणायला गेले तर कुऱ्हाडीनं काही तोडले होते इकडचं, पण ही कत्तीनं घ्यावं लागेल ओढून ही गवत वगैरे सगळं, म्हणून ते हे करायला गेले. तर इथं पाणी वगैरे ही लयच असं झालंय नाही का, त्या खिडकीच्या पशी घाण येले सगळं. तर हे सगळं म्हणलं टाकावं तोडून. इथं पाण्याचा सारखं हे आहे ना, म्हणून इथं सगळी झाडं येणारच. किती जरी काढलं पाणी सारखं इथं वरचं पडतं खाली मोरीचं, तर त्या पाण्यामुळे ना इथं हे राहणारच. थोडासा खड्डा पण करून घ्यावा म्हटलं इकडं, कुदळ वगैरे असं बघून हे करून खड्डा करून त्या खड्ड्यात पाणी सोडून द्यावं म्हटलं. काय होतं हे सगळं उघडं आहे ना इकडं सगळं, तर इचुकिडा येण्याची भीती असते आणि सगळे गारट्यालाच येतात ना, काय पण गरमीनं खाल्ली वरी साप वगैरे निघाले की मग गारट्याला जायला बघतात. तर इथं खूप गारट आहे, ह्या साईडला खूप गारट आहे. तर आता आपले भंडारी आलेत खाली. झाली का आंघोळ झाली? बघा इथंच बसणार ते, येणार आणि इथं बसणार, म्हणून म्हणलं ही काढावं. रात्री पण आहे ना दहा दहा वाजेपर्यंत बाहेर बसतात, कधी तर झोपायला वरी जातात. जेवण मग लवकर होते साडेआठला, दहा वाजेपर्यंत ही खाली बसतात, झोपच येत ना, जीव तगमग होतो. हा चालायला सांगितले, बसायचं नाही, दोन तरी चक्रा मारायच्या. हा दोन चक्रा मारायच्या. तिकडं काठी ठेवली आहे तुमची. पॅन्ट वरी घ्या थोडीशी, घ्या वरी, अजून घ्या वरी, हा घ्या वरी, घ्या वरी. हा पायाला खडे टोचले पाहिजेत आपल्या. चप्पल दिला ना चालायला तर चप्पलानी चालता येत नाही लवकर, पायात पाय अडकतो ना, त्या चपलामुळं तर लय हे होतं. चाला थोडंसं.
तर वरती सगळेजण नाश्ता करायला लागले. तर मग मी म्हटलं खालचं तवड करून घ्यावं. शेवग्याच्या शेंगा भरपूर लागल्या तिथं. आज शेवग्याच्या शेंगाचीच भाजी करणार आहे मी. भरपूर शेंगा लागल्यात आणि मस्त आहेत निब्बर मासाळ. आणि इकडचा शेवगा इतका चवदार आहे ना, खरंच लय मस्त आहे आमच्या इकडच्या शेवग्याचे. बारा महिने आम्हाला शेवगा खायला भेटतो. इकडच्या शेंगा तर हाताला येत होता, झाड तोडून घेतलं नाही की मग काढून आहे ना. आज आता वरणामध्ये पण शेंगा टाकते. मी काय करते, वरण करते आणि वरणामध्ये आपले शेंगा उकडून घ्यायच्या आणि तिखट वरण करायचं आणि त्याच्यामध्ये शेंगा पण टाकून द्यायच्या. छान होतं ते खायला. मी पहिलं तर मीठ टाकून नुसतं उघडा उकडायची शेंगा आणि खायला द्यायचे, चांगलं असते म्हणून. राकेश तुला पण चालायचंय,
हा, चालतो.
ऑकर घेऊन चालायचंय. बघ भंडारी तिकडं कसे चालतायत.
हा, वाकर घेतो, चालतो.
लुसूचा झोपायचा टाइम झालाय. काय ग, काय झोपली आहेस का? झोप झोप. असं चालायला लावावं लागते थोडंफार, म्हणजे बरं वाटतं जरा. दोन तरी चकरा मारायला लावायचं. पायाला पण खरटे टोचले पाहिजेत, खडे टोचले पाहिजेत. हात सोडा, हा हात हलवा, हा हा करा करा. त्या हातात धरा बर काठी तुमची. हा नाही ना अवसान त्या हातात, तो उजवा हात आहे. ती त्याच साईडला पॅरालिसिस झाला होता आहे का नाही, त्याच्यामुळे अवसान नाही. पण मी धरून आहे ना दरदरा वडते, मी धरून दरदरा वडते हात. हा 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 व्यायाम करायला सांगितलं. कितीदा सांगितलं हे हात हलवायला? हा हलवलाय का आतापर्यंत हात कधी हलवलाय का? हा काय होतंय बसून बसून? आपल्या आपल्या स्वतः शरीराचा व्यायाम करता येत नाही का? कितीदा सांगितलं असा हात हलवायचा म्हणून. हलवा, वरी करा, एवढाच वरी होतो हात, ह्याच्यापेक्षा जास्त होत नाही वरी हात. सगळं शरीर आकडावून ठेवले. हम्म आता एवढंच मला बघून करणार. हा हे काय आहे? कुठला मोर्चा आहे? कुठला मोर्चा आहे? हा मग काय ते तर कसं? हा हा मग तो कुठला मोर्चा आहे? मोर्चात फिरताना लोक तसे करतात. हा चला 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 राकेश बाळा चला, शाणा आहे तू, चालायचं, चल चल चल. हा जंगल झाले दोघांचं बी, जंगल झाले, जंगल काढायचे जंगल. हे बघा म्हणलं का हे एक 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 आली बघा छकुली. छकुली
मग खाली बसायचं चांगलं वाटते.
हा वरी बस वाटत नाही ना, पायऱ्या हळू उतर.
नाही मग सगळे माणसं दिसतो, मस्त हवा येतो, मग बसायचं.
हा हा
आई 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 मी तुला सोडून मी कुठं नाही जात.
बर हा कुठं कुठं पाठवणार आहे तुला? हो का हिचं नवीन चालू झालंय आता.
नाही मी म्हणते तू नाही
हा तिथं बस, ये चल.
खुर्ची तुम्हाला बसायचं, इथं बसा ना.
खुर्ची तुला.
होय मला सोडून कुठं जाणार आहे तू?
आम्ही
ये ये पुढं, ही काढ खुर्ची.
बस.
हा या, हा बस इथं.
हा बाय
झाल्या दोन चक्रा लगेच झाल्या. खुर्ची इकडं टाक, इकडं टाक, इकडं टाक कुंभार, भंडारींना बसू दे इथं सावलीला.
बस.
हा इथं बस छकुली, ये इथं बस.
हा, बस इथे. इथे बस.
हा बस इथं. हा बस इथं.
सावली बस.
तिकडे बस,
हा बस इथं, इथं बस.
बस ना तिकडे तोंड करा.
भंडारीत बसती ना.
हम्म बस.
मॅडम कुठं बस.
बाय
बस.
कुठं जाणार आहे छकुली सकाळी सकाळी?
बाबा मा
तू म्हणते मी जाणार नाही आई सोडून म्हणून. छकुली हा
नाही नाही तुला सोडलं तर मरून जाते मी.
कोण म्हणलं पण तू जाणार आहे? तुला काय स्वप्न पडलं का?
हा नाही
स्वप्न पडलं काय म्हण स्वप्न पडलं? हा मी सोडून दिले म्हणून स्वप्न पडलं?
नाही बाबा, तू तसं तू तसं पापी नाही आई.
मी पापी नाही.
नाही नाही मी खरं मी बोलते आई.
<laughs> कस काय म्हणती पापी नाही मी?
नाही नाही आई, तुझं दया माया, तुझं दया करते.
हं? काय दया करते? देवाला का दया नाही झाली?
माया माया.
होय छकुले, देवाला का दया नाही आली ग माझ्यावर?
हा काल रात्री आला तेव्हा मला खुशी वाटलं तू गेली. जेवली का आई? नाही जेवून गे नाही गेला.
<laughs>
तू आला का तुझं तोंड आवाज आला का तेव्हा आनंद झाला.
इळभर करमलं नाही?
नाही
काल बाहेर होते ना तर इळभर छकुलीला करमलं नाही. मग
हा मग नाही का म्हणलं झालं.
कोण कोण आठवण काढत होतं? आणि तुम्ही काय वाटत नाही ना? गेली तर गेली. हा हा ठळक म्हणा
मग आणि आठवण करते. हा हा
पाहिजे. कसं करावं?
रांदे रांदे सुखी राहून दे आई, दोघं दादा सुखी राहून दे, आजी सुखी राहून दे.
तुम्ही सगळे बी सुखी राहा.
तुम्ही चांगला असतं तर आम्ही चांगला आहे.
मी चांगली आहे की मग.
काय रे तू काय पोटाला पण चांगला काढत नाही आई तू.
कोण म्हणलं खात नाही? तुझी आई सगळं खाते.
मी म्हणते मग आता चहा नाही पिलं ना
प्यायचा खायचं की
कावा आम्ही तुम्ही आधी पोट भरते आम्हाला.
मग आधी तुमचंच पोट भरायचं असतं. कसं असतं छकुले?
तुमच्यासारखं कोण नाही बा आई.
का बरं कोण नाही?
एवढं मोठं असं राहिलं पण तुझ्यासारखं कोण नाही.
कोण म्हणते माझ्यासारखं कोण?
पहिला नंबर पोटाबा मग बा तिकडं
<laughs> जाऊ दे, काय करायचं आपल्याला, ज्याच्या त्याचं ज्याच्या त्याच्यासोबत आहे का नाही? आपला आपल्यासोबत.
मग आपलं हा मग आपण इज्जत माणसं आहे आई, तू का इज्जत माणसं आहे आपण.
आपल्याला पण हे जग सोडून एक दिवस जायचंय ना. हा हम्म <laughs> आपल्याला हे जग सोडून जायला लागतं, मग तिथं हिशोब द्यावा लागतो सगळ्या गोष्टींचा.
नाही. हा मग
हा, ते देव म्हणतो का किती गाड्या, बंगले, घर, पैसा घेऊन आली तू?
कल्पा काय काय नाही नाही नाही.
हा, काय विचारतो देव?
आपण येताना काही तर आणते का?
हा, आणि जाताना,
नाही का? मग हा येताना कपडे नाही.
हा
हा भगवान नाही
आणि जाताना पण काय नाही, सगळं सोडून जायचंय. मग कशासाठी हाव करायचा?
सोडून. हा
हाव कशासाठी करायचा?
कसं तरी
काय गरज आहे गोळा करायची? हा
एवढं काय येत नाही आपल्या सा महाराज आई.
हा मग कर्म चांगले करा.
हा मग माझं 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 असं म्हणतो, काय येत नाही आपल्या पाठीमागं.
हा, सगळं सोडून पुढं जायचं.
बस
मग
तुम्ही सुखी राहा शंभर वर्षे दादा, तुम्ही आजी सगळे.
सगळ्याचा तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे माझ्या लेकराच्या पाठीमागं.
मग तेवढंच आशीर्वाद आहे.
मला काय नको तुमच्याकडून, फक्त आशीर्वाद द्या.
नाही आशीर्वाद माझं चांगलं नाही नाही हे बरोबर आशीर्वाद चांगला.
आशीर्वादासारखी मोठी गोष्ट नाही ह्या जगामध्ये. हा,
हा आशीर्वाद द्या आपण.
आशीर्वाद द्यावा.
मग हो आई आळंदीला पण सगळे माझं राकेश सारखं असं हे पाय पडायचं.
हा, आशीर्वाद, ज्याला आशीर्वादाची किंमत कळले तो माणूस सगळ्या गोष्टीतून हे झालेला आहे.
आशीर्वाद दे आजी, आशीर्वाद दे. हा हा सगळे जीव ठेवायचं मला आळंदीमध्ये पोरं पोरं.
मग
हे इकडं इकडं चांगलं बोला, हे चांगलं असतं तर गाव चांगलं नाही का?
हम्म मग तू कुठं नाही जाणार माझ्यापासून. काय
नको बो नको, तू मला सोडत नाही पण मला कुठं नाही.
कोण म्हणलं तुला कुठं सोडणार आहे?
किती जीवानी मला आणली तू. हां चल चल भगवान.
पण होय, कोण सोडणार आहे तुला?
नाही नाही
कोण म्हणलं? विचार पण नाही करायचा हा त्या गोष्टीचा. आई आई कधी लेकरावाला सोडते का रस्त्यावर?
नाही कर मग.
हा, आपले हे दादा आहेत, सगळं बुडातून सगळं काढतो म्हटले, उन्हाच्या आधी काढा. कुंभारानं टमॅटोची झाडं लावली होती इकडं.
ते आणलं म्हणून काम केलं.
कत्ती कत्तीमुळं चांगलं काम झालं आहे का नाही? गावाकडचे आहेत हे. आणि बघा ते हातात हँड ग्लोव्ह वगैरे घालून व्यवस्थित करते. तर देतो म्हटले हे सगळं साफ करून. आणि पहिल्यापासून येते तर घरला. ह्यांच्या बरा तर जास्तच गप्पा मारत बसायचे. आले की दिवस दिवस इकडंच राहायचे ह्यांच्यापाशी. लय रडत होते, लय रडले असं कसं झालं म्हणून.
वाळल्यावर काय पिटून द्या.
हो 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 हो.
हा होय. हा.
तर तवापासून एक हाक दिली की लगेच येते तर करू लागते मदत. काय पण असू सांगितलं की येते तर. दर मासिकला पण येते तर. कधी लक्षात नाही राहिलं तर होत नाही येणं, पण मासिकला तर येणार म्हणजे येणार. रडणार बसून.
आपले हे जे मामा आहेत ते वारकरी संप्रदायातले आहेत आणि कीर्तन भजन करायचे गावाकडं तिकडं.
माय
तर आता आपले मुलं वगैरे सगळे इकडं आल्यामुळे इकडं राहतात आणि काय त्यांना असं बसू वाटत नाही, छोटे मोठे कामं करतात. तर माझ्या इकडं तर नेहमी चक्कर असते त्यांची. तर आता एक अभंग आहे ना, कुणी म्हटलेलं आहे
हे तुकाराम महाराज म्हणला, माय बाप केवळ काशी न जाये तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभा केले. इतक्या सविता आहे बा देवा, शब्द इतका तुका म्हणे, शब्द इतका तिथं राखावा.
बघा. तर
शब्द इतका तेवढा र शब्द वडिलाचा राखा, मान ठेवा, तर तुम्हाला जगात मान आहे, नसता मान नाही.
हां, तर आता एवढं सगळं साफ केलं आजोबांनी, म्हणजे मामांनी, खरं सांगते मी नका काढू म्हणत होते, पण ते फुरू लय काम केलेले आहेत, त्यांना कामाशिवाय जमत नाही.
बसा पान पुन्हा पिऊ आता.
तुम्ही ह्याला होतो ना अरबी, कुठं होतो तुम्ही तिकडं?
सौदी अरबला सौदी अरबला होतो, पुन्हा ओमानला होतो, मस्कट.
सौदी अरबला पण होतो ना? ती कुठलं गाव आहे?
मस्कट तिथं तिथले देश प्रांतच आहे तिथले आपल्या, जसं भारतात तसं हे, हे तामिळनाडू आहे, नेपाळ आहे, वेगळे वेगळे प्रांत आहेत ना, आंध्रा आहे, केरला आहे, तसं तिकडले ते प्रांत आहेत.
हा हा हा
Saudi Arab, Iran, Iraq, Kuwait, Dubai, Muscat, हे ओमान, हे तिकडले प्रांत आहेत पहा प्रत्येक.
हा ना. भाषा भाषा येते ना तुम्हाला बोलायला?
हां, भाषा येते ना, अरबी भाषा येते ना.
हा ना, बोलून दाखवा बरं आम्हाला थोडी.
हा, अरबी भाषा केम ताल इजिबात फी त्या आतील अंतर रोज अंतर शिगुल then त्या केल्यानंतर वलद फी ताल अंतर रोप त्या जैन अंत शिगुल अंत फुलूस अंत कम कम इयर अंत फुलूस कम इयर अंत जैन म वलद आता का केम अंत वलद, ही भाषा तिकडली.
तुम्ही काय म्हणलो आता हे सगळं?
ती म्हणलं पैसे किती पगार होती तुम्हाला, पुन्हा जेवण कसं होतं, तुम्हाला लेकरं किती आहेत, तुम्हाला काम कसं आहे.
हा, पण हे लय अवघड आहे, कसं ओळखायचं हे लय अवघड आहे.
आता आता ते अरबी बोलल्यावर ओळखू येते या, म्हणून ते इथं अरबी बोलणार माणूस नाही ना होता, ते एकमेकाला बोललं की कळतंय.
हा
ते मानता येईल बाद अंत शिगुल काम कुठं होतं, शिगुल म्हणजे कामाला शिगुल म्हणतात, आकील म्हणजे जेवण, वलद म्हणजे लेकरं, हुर्मा म्हणजे बायको.
छान. हा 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 हा. अखिल म्हणजे हा <laughs>
हा, हुर्मा म्हणजे के म्हणतो हुर्मा, कशा बायको गावाकड म्हणायचं, हा म्हणाय विचारत्या चांगलं.
हा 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 हा. चांगलंय.
आता शिगुल आकील अंत जैन, जेवण चांगलं झालं का, नोम म्हणजे झोपायचा, आज झोपा, नेमान तर हे आराम करा.
हा हा. सगळी भाषा किती हुशार आहे तर बघा ही आज, म्हणजे मामांचं बोलणं वगैरे सगळं वेगळंच आहे.
इमानात मी तुकाराम महाराजसारखा आठ वेळेस बसलो इमानात, चार बार जाणं आणि चार बार येणं मुंबईहून.
हा का? हा का?
एकदा इमान गेलं आमचं दिल्लीला, दिल्लीहून गेलं क कराची पाकिस्तानला, पाकिस्तानहून पुन्हा सौदीला गेलं.
हा बघा
लय प्रांत फिरलो ना, अपाट प्रांत फिरलो, अपाट म्हणजे अपाट प्रांत.
सौदी, दुबई, दुबई, दुबई तिकडे गेला
सौदीला गेल्यावर हा दुबई, हा दुबईला, दुबई, सौदी अरब, इराण, इराक सांगाय नाही का दुबई.
जायचं का छकुले दुबईला?
हा समजा सौदी अरब कळत नाही, दुबई म्हणले की ओळख येते, टोपण नाव दुबई.
हा,
हा आठ वर्ष राहून आला दुबईला, आठ वर्ष.
असं होय.
कोण म्हणला का मला आठ वर्ष राहील म्हणून.
बर.
हम्म.
आणि आता बुका लिहून फिरता माळ घालून, बुका माळ.
हा बुक्का मला हाय का आता घामानं गेलंय काय काय अंगाला लागले का घामाना काळ
हा ना,
आहे थोडं आहे, थोडं आहे, थोडं थोडं थोडं.
मुळा बुक्का हाय हाय ना, असं घाम मला गेल्यावर हम्म हाय.
हा जाते जाते कामाला.
बारा महिने मग बुक्का अष्टगंध लेवताव, बारा महिने बुक्का अष्टगंध त्या घाम हे राहते माझ्याकडं, असे गमजे राहत्यात.
हा मग पंढरपूरची पंढरपूरचं विठ्ठलाचा भाव.
तर चांगलं वाटलं का नाही भेटून? तर असे आहेत आमचे हे येणारे इकडं मामा. आणि कसं विचार महान आहेत सगळे, पण म्हणतो ना आपण शेवटी किती जरी बघा, किती जरी भेस घेतला, किती जरी भेस घेतला, काय घेतला, तर आपला देश
आता पुन्हा बा कसं आहे, पळस गेलं कोकणात तीन पान चुकना, कुठे बी किती जर बी गेलं आपल्या ते आपल्या आपल्या जवळ कुळीलाच यावं लागतंय. लांब किती बी जर फिरलो, तुका म्हणे गरगरा फिरे आपोआप भोंड जिरे.
हा तर इथंच यावं लाग.
हनुमान जयंतीच्या निमित्त शुभेच्छा.
तर आज आणि ताईंनी शुभेच्छा दिल्या. तर आणि ताई तुम्ही काय म्हणणार आहे?
गाणं म्हणते भजन.
बरं म्हणा.
अंजनी सुत हनुमंत महाबल, वायुसुता हनुमंता हो. अंजनी सुत हनुमंत महाबल, वायुसुता हनुमंता हो. हुकुम लेकर लंका फिर के वन में जाकर बैठा हो.
तुम्ही जेवत नाही का?
अशोक वन में सीता बैठी, हम भी जाकर देखा हो. अंजनी सुत हनुमंत महाबल, वायुसुता हनुमंता हो. चतुरंग बन में मुद्रा डाली, देखन लागी सीता हो. यही मुद्रा मेरे राम.
तर आणि ताईंनी खूप छान गाणं म्हणलेले आहेत आणि म्हणावं असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद.